श्रीरामपुरात कोट्यवधींचे ड्रग्ज जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. याबाबत सविस्तर वृत्त असे की, श्रीरामपूर MIDC परिसरातील खंडाळा दिघी रस्त्यावर बुधवारी रात्री उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई करत कोट्यवधी रुपये किमतीचे ड्रग्ज सदृश अंमली पदार्थ जप्त केले. सदरच्या कारवाईत पोलिसांनी अन्न व औषध प्रशासनाकडून प्रतिबंध असलेला 69.767 किलो वजनाचा अल्प्राझोलम नावाचा अंमली पदार्थासह 13 कोटी 75 लाख 41 हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला साहेब यांनी दिली. सदरच्या कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख साहेब यांनी दिली. जिल्ह्यातील सर्वात मोठ्या कारवाईस पूर्णत्वास नेली. सदरच्या कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, पोलीस नाईक किशोर अवताडे, सोमनाथ मुंडले, पोलीस कॉन्स्टेबल संपत बडे, संभाजी खरात, मच्छिंद्र कातखडे, अमोल पटोळे, अजित पवार, अकबर पठाण, अजिनाथ आंधळे, राहुल पौळ, शरद आहिरे, लाला पटेल, रमेश रोकडे झिने, सहाय्यक फौजदार राकेश सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन चव्हाण, रवींद्र बोडखे, अमोल नागले, नितीन शिरसाट, दिलीप कुराडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी पवार आदींनी यशस्वीपणे ही कारवाई पार पाडली. अशीच नवनवीन माहिती थेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा छोटासा
सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे MIDC परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे SDPO Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल SP वैभव कलबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख, हे आपला पंचासोबत त्यांनी MIDC परिसरात धाव घेतला. तिथे त्याने एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हत्ती जो टेम्पो होता, त्यांच्या यांनी खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास 21 गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये 7 गोणीमध्ये जवळपास 69 किलो 767 ग्राम असे अल्प्राझोलमचे स्फटिक, तसेच 338 किलोग्राम 37 ग्राम 370 ग्राम असे वजनाचे अल्प्रोझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये FIR number 499/2025 अंतर्गत धारा 8 क, 22 क, 29 NDPS act 1985 खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे SDPO Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
इकडे अल्प्राझोलम हे काय आहे नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक NDPS ॲक्टच्या शेड्यूल खाली एक बॅन्ड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानूनी अपराध आहे.
संबंधित अल्प्राझोलम हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे जात?
यांच्या काय आता FIR आपण दर्ज केलेली आहे, पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस, ते आपण शोध करू. धन्यवाद.
सर, हिंदी.
RKS न्यूजसाठी शफीक शेख, श्रीरामपूर.